तर मित्रांनो, एक नाही महाराष्ट्राचा लाडका बैल आणि अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा असा एक नाही बाब्या सुद्धा एक नाही कुळकजाईच्या मैदानात आलेला आहे. आपल्यासोबत सोमा ड्रायव्हर आहे. अं, आज कोणासोबत आहे सोमा शेठ?
आज अनिल भाऊन नियोजन केलंय.
हां,
आज अं, दुसऱ्यामध्ये पाहणार आहे मी.
दुसऱ्यामध्ये का?
हा,
चालतंय, शुभेच्छा मग आजच्यासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
ह्यो टार्झन.
विनोद मदने यांचा टार्झन.
इकडं?
कुणाल गाडगे यांचा सोन्या.
पलीकडं?
पलीकडे ती दीपक जाधव शिंदी.
शिंदी.
रॉकिन चॉकलेट.
आणि ही पिवळं वासर कोणाचं आहे?
एवढं ती मयूर जाधव.
बरं. विद्या म्हणून विद्याशेठ भोईर यांचा एक ना पब्लिकचा बादशाह शंभू आणि इकडं नवीन खरेदी सर्जा.
त्यांना विमान आहे विमान.
हां, विमान. गाडी ही पळणार आहे का?
हो, हीच गाडी पळणार.
विमान आणि शंभू.
शंभू.
मालकाचं नाव सांगी विमान.
अं, संजय कैलास संजय माने, खेड सातारा.
खेड सातारा का?
हं, यांचं विमान.
विद्याशेठ भोईर यांचा पब्लिकचा बादशाह शंभू. अरे हे काय झालं, पॉज झालं का? सांग.
बाजा राजापूरकरांचा.
राजापूरकरांचा बाजा. नाव काय मालकाचं?
सूरज गणवट राजापूर.
आणि पलीकडं?
शिवा.
शिवा. घरचीच गाडी आहे का?
हो, घरचीच गाडी.
चाल, नाव सांगाय.
रामा फौजी कुळकजाई.
रामा फौजी कुळकजाई यांचा रुद्रा का?
कुळकजाई यांचा रुद्रा.
आज कुणाबरोबर आहे?
आज आपशिंगचा इंजान.
बरं बरं. नाव सांग.
बावरी
बावऱ्या आणि हो साहेब. गाव कुठलं?
दुधस्करवाडी. दुधस्करवाडी.
दुधस्करवाडी. सांगाय पहिलाच.
सरदार.
सरदार. गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस.
बुलेट आहे.
हे बुलेट आहे का?
हा, माळशिरसच बुलेट आहे.
माळशिरसकरांची बुलेट का?
हा, घरचं साज आहे.
बरं बरं. मित्रांनो, जॉन्ट्या सुद्धा मैदानात आलाय कुळकजाईच्या. मित्रांनो, डमरू सुद्धा आलाय बघा कुळकजाईच्या मैदानात. त्या दिवशी राहिलं ना फायनल कुठल्या मैदानात? कराडला ना?
सर्जा.
सरजा. गाव कुठलं?
मलवडी.
मलवडी. सोन्या. गाव कुठलं?
मलवडी.
मलवडी. आणि ही?
शिवा.
कुठला?
सातबारा शिवा, मलवडी, रामसवाडी.
बर. बागड. गाव कुठलं? कुळकजाई. नाव सांग बैलाचं. लायटर. गाव कुठलं? कुळकजाई. आणि यो ह्यो होय, ह्यो अनिल गणवड यांचा राजापूर. सुंदर. गाव कुठलं? राजापूर. मालकाचं नाव सांग. गाव कुठलं?
गाव मलवडी.
मलवडी. आणि ही?
रावण.
रावण.
मलवडी.
मलवडी का? सांग.
दशरथ शिरतोडे.
दसरशे राजापूर.
राजापूर.
बैलाचं नाव काय?
शिवा.
शिवा. पलीकडं?
चेतक.
चेतक. आणि इकडं?
स्वामी.
स्वामी. सांगाय दादा आपलं. हा, नाव काय आपलं?
कृष्णात अर्जुन जाधव, दुधनवाडी.
वासराचं नाव काय?
तेजा.
गाव कुठलं?
दुधनवाडी.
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 चालतं.